बॉम्ब फोडलेला आहे. व्हिडिओ ट्वीट करत त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना सवाल केलेले आहेत. पैशांच्या गड्ड्यांसह आमदार काय करतायत असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. व्हिडिओतील आमदार कोण असा सवाल देखील अंबादास दानवे यांनी उपस्थित केलेला आहे. अंबादास दानवे यांनी नेमकं काय ट्वीट केलंय आपण पाहूया. या सरकारकडे फक्त शेतकरी कर्जमाफीला पैसा नाही, बाकी सगळं ओके आहे. जनतेला जरा सांगा मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदेजी हे आमदार कोण आहेत आणि पैशांच्या गड्ड्यांसह ते काय करतायत. तर हा व्हिडिओ समोर आलेला आहे. अधिवेशन काळात हा व्हिडिओ समोर आल्यामुळे याचे मोठे पडसाद अधिवेशनामध्ये उमटू शकतात. अंबादास दानवे यांनी हा व्हिडिओ समोर आणलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये कोकणातील एक आमदार स्पष्टपणे दिसतायत आणि ते या पैशांच्या गड्ड्यांसोबत नेमकं काय करतायत असा सवाल अंबादास दानवे यांनी उपस्थित केलेला आहे. दरम्यान भरत गोगावले यांना या सगळ्या संदर्भात आम्ही प्रश्न विचारले असता वस्तुस्थिती तपासू आणि जी काही वस्तुस्थिती असेल त्याला अधिवेशनात सत्ताधारी म्हणून आम्ही सामोरे जाऊ अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. ऐन अधिवेशन काळात अंबादास दानवे यांनी हा कॅश बॉम्ब फोडलेला आहे आणि त्यामुळे त्याचे नेमके काय पडसाद उमटतात याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. या सरकारकडे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पैसा नाही, बाकी सगळं ओके आहे आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना सवाल करत असं विचारलंय की हे आमदार नेमके कोण आहेत आणि पैशांच्या गड्ड्यांसोबत ते नेमकं काय करतायत. या सगळ्या संदर्भात आपण पोलिसांकडे तक्रार करणार असून या प्रकरणाचा पाठपुरावा करू असंही अंबादास दानवे यांनी ABP माझाशी बोलताना सांगितलेलं आहे. अंबादास दानवे यांनी हे ट्वीट केलेलं आहे. हा व्हिडिओ समोर आलेला आहे. हे आमदार कोण आहेत आणि पैशांच्या गड्ड्यांसोबत ते काय करतायत असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी काही व्हिडिओ समोर आणलेले आहेत. ते नेमके व्हिडिओ कुणाचे आहेत आणि त्यात काय आहे आपण जाणून घेणार आहोत. काय व्हिडिओ आहेत आणि हे कुणाचे आहेत?
<laughs> सत्ताधारी पक्षातले काही आमदार त्याच्यात दिसतात. हे मोठ्या मोठ्या नोटांचे पूर्ण ढेरच्या ढेर त्याच्यामध्ये आहेत त्यांच्याकडे.
हं,
कोणाचे काय तपासलं पाहिजे. मागेही आल्या होत्या नोटाशा बाहेर, आता ह्याही नोटा मी देतो तुम्हाला.
हं, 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 हं.
कोणत्या सत्ताधारी तीन पक्ष आहेत?
ते तुम्ही शोधा, आता मी कसं सांगू, पोलिसांचं काम आहे ते शोधणं.
तुम्ही याची काही तक्रार करणार आहात?
करतो आता जरा, करतोय मी तक्रारी करतो मी.
बरं, पण त्यात काय कोण दिसतंय?
मला वाटतं ते शोधावं लागेल. आता मी काय कोणाचं नाव बोलत नाही, पण ते शोधू आपण. पोलिसांनी शोधलं पाहिजे की कोणाचं आहे ते नेमकं. माझ्याकडे आहे ते,
थोडं दाखवू शकाल? असे किती व्हिडिओ आहेत?
<laughs> खूप आहेत माझ्याकडे, खूप आहेत, भरपूर आहेत माझ्याकडे असे व्हिडिओ.
पण नेमके कोणाचे आहेत? सत्ताधारी तीन पक्ष आहेत, मी पुन्हा तुम्हाला विचारतोय.
हे पाहता पोलिसांनी शोधलं पाहिजे. आता मी काही कोणाचं नाव घेत नाही, पण पोलिसांनी शोधलं पाहिजे. हे सगळे असे क्लिअर क्लिअर आहेत.
निश्चित आपण पाहतोय की अंबादास दानवे यांनी काही व्हिडिओ बाहेर आणलेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की यामध्ये सत्ताधारी लोक आहेत आणि खूप सारे पैशांचे बंडल पाहायला मिळतात आणि त्याची रीतसर तक्रार देखील ते करणार आहेत. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP माझा, छत्रपती संभाजीनगर.
तर अंबादास दानवेंनी ट्वीट करत ऐन अधिवेशनाच्या काळामध्ये हा कॅश बॉम्ब फोडलेला आहे. हा व्हिडिओ त्यांनी समोर आणलाय आणि या व्हिडिओमध्ये सत्ताधारी आमदार दिसतायत. हे सत्ताधारी आमदार कोण आहेत असा सवाल त्यांनी उपस्थित केला. या सरकारकडे शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पैसे नाहीत, बाकी सगळं ओके आहे असा आरोप त्यांनी केलाय. ट्वीट करत मुख्यमंत्र्यांना सवाल उपस्थित केलेत. हे आमदार कोण आहेत आणि पैशांच्या गड्ड्यांसोबत ते काय करतायत असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता अधिवेशनामध्ये नेमके काय पडसाद उमटतात याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. हा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि स्वतः महेंद्र दळवी आमदार आपल्या सोबत आहेत शिवसेनेचे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. महेंद्र दळवीजी, हा व्हिडिओ समोर आलेला आहे, हा व्हिडिओ कॉल आहे जो रेकॉर्ड झालाय, ज्याच्यामध्ये पैशांच्या गड्ड्यांसह एक व्यक्ती दिसतोय, सत्ताधारी पक्षातला तो आमदार आहे असा दावा अंबादास दानवे करतायत. आपली प्रतिक्रिया?
अंबादास दानवे तो फोटो नीट ट्विट करून बघावा, दाखवावा, उभा Maharashtra बघेल. तो लाल टी शर्ट वाला कोण व्यक्ती आहे, त्याने चेहरा दाखवा ना त्याचा. मी असेल तर मी आमदारकीचा राजीनामा देईन, त्यात नवीन काय? कोणाला तरी ब्लॅकमेल करणं हे अंबादास दानवेचा धंदा आहे. विरोधी पक्ष नेते असताना त्यांनी काय हे केले ते आपण Maharashtra ने बघितलंय. त्यामुळे आता त्यांच्याकडे कुठलं काम नाही आहे, कुठलं पद नाही आहे, पक्षात कोण त्यांना कुत्रं विचारत नाही आहे.
नाही, पण असं आहे की या व्हिडिओच्या शेवटी तुमचा चेहरा सुद्धा दिसतोय. आपला काय संबंध आहे सदर व्यक्तीशी किंवा त्या व्हिडिओशी, का आपला काहीच संबंध नाहीये?
मॅडम, मी माझा काही संबंध नाही आहे. त्यांनी तो फोटो चेहऱ्यासकट दाखवावा, उभा Maharashtra बघेल ना. त्यात नवीन असं कट करून सगळं दाखवणं हे का ठीक नाही आहे.
या सगळ्या संदर्भात आपण तक्रार करणार आहोत असंही ते म्हणाले.
हे अंबादास दानवेला कोणी याच्यात घेत नाही आहे, कारण त्यांना कोणी विचारत नाही आहे. काय त्याच्यात नवीन आहे? त्यांनी दाखवावं सगळं पुरावे. मी नागपूरलाच आहे, कुठल्याही चॅनलवर त्यांनी यावं पुरावे घेऊन सगळे अधिकृत फोटो सहित त्यांनी दाखवावं. माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे, त्यात काय नवीन आहे? पण कोणतरी बदनामी करणं हा त्यांचा धंदा आहे, नेहमीचा प्रकार आहे तो. त्यांचं करिअर असंच घडलेलं आहे, त्याच्यामुळे नवीन काय?
पण मग तुमचा या व्हिडिओशी काहीच संबंध नाही. हा व्हिडिओ कोणाचा आहे, यामध्ये नेमकं कोण आहे, आपल्याला काही माहिती आहे?
जुनार संबंध नाही, अजिबात माहीत नाही ते कोण टी शर्ट घातलेला व्यक्ती आहे, त्याचा चेहरा त्यांनी दाखवावा ना.
पण मग व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कसे काय दिसताय त्याच्यामध्ये?
त्यांनी आता ते हे करून घेतलेलं आहे सगळं, ते बघितलं आपण, करून घेतलेलं आहे.
हां,
म्हणून आपण सांगितलं की आता अधिवेशन काळ सुरू आहे, त्यांनी त्या चॅनलला कुठल्या यावं, पुरावे घेऊन यावं, त्याला काही हे नाही आहे.
नाही, प्रश्न एवढाच आहे की त्या व्हिडिओच्या शेवटी आपला चेहरा कसा काय दिसतोय?
कुठला चेहरा सुद्धा आम्हाला दाखवा ना त्यांनी.
त्यांनी ट्विट केलाय ना, त्यांच्या ट्विटर हँडलवर आहे अख्खा व्हिडिओ.
मी आता सगळे व्हिडिओ बघितले, मी बघितले सगळे ते. त्यांनी माझा फोटो दाखवला आहे, त्यांनी कुठल्या कोणाबरोबर फोटो दाखवला असं पैशाच्या त्या ह्याच्यासमोर, तर माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे, काही हरकत नाही त्याला.
आता या सगळ्या संदर्भात अधिवेशनामध्ये पडसाद उमटतील, तुम्ही कसे सामोरे जाणार आहात त्याला?
100% समोर जाणार, जे सत्य आहे ते समोर येणारच आहे, त्यात काय नवीन आहे. पण अंबादास दानवे धंदाच आहे तो. ब्लॅकमेलिंग करणं हे त्यांचं कामच आहे. विरोधी पक्ष नेतेपद त्यांना सांभाळताना आलं, नुसतं बोलताना आलं, Maharashtra कुठले प्रश्न मांडताना आले, त्यांच्याविषयी काय बोलणार?
पण मग तुम्हाला का ब्लॅकमेल करत असेल किंवा तुम्हाला ब्लॅकमेल करण्यासाठी का असा व्हिडिओ त्यांनी समोर आणला असेल, काय कारण आहे?
अंबादास दानवेंना कोणी सुपारी दिली हे त्यांनीच त्या अंबादास दानवेंनी सांगावं ना. आमदार महेंद्र दळवींना बदनाम करण्यासाठी अशा पद्धतीने कृत्य करणं, मीडियासमोर दाखवणं आणि बदनामी करणं, हे त्यांना कोणी सुपारी दिली त्यांनी सांगावं.
पण म्हणजे हा व्हिडिओ तुमचा नाही, तुम्ही साफ इन्कार करताय, तुमचा चेहरा दिसत असूनही.
अजिबात नाही आहे, अजिबात नाही आहे, अजिबात नाही आहे.
अच्छा, मग या सगळ्या संदर्भात काय कारवाई आपण करणार आहात? कारण जर अशा पद्धतीनं खोटा व्हिडिओ बनवला असेल, ब्लॅकमेल केला जात आहे असा तुमचा आरोप असेल, तर तुम्ही काय कारवाई करणार आहात?
अंबादास दानवेंना कोणी विचार नाही आहे. सुपारीबाज नेता येतो, त्याला काय त्याच्याविषयी काय भाष्य करायचं? त्यांनी खरं दाखवावं ना, दाखवल्यानंतर माझी प्रतिक्रिया मी नक्की देईन, त्यात काय नवीन आहे.
आपण सातत्यानं अंबादास दानवेंवर टीका करतायत, पण तुम्ही त्या व्हिडिओ संदर्भात कोणतंही स्पष्टीकरण देत नाही आहात.
नाही, पण तो व्हिडिओ स्पष्ट दाखवा ना तुम्ही. त्याच्यात मी तुम्हाला ओपन चॅलेंज दिलंय, त्या पैशाच्या ह्याच्यासमोर मी जर असेल तर मी आमदारकीचा राजीनामा देईन, त्यात नवीन काय, याच्यापेक्षा काय आणखी सांगावं? असं कोणातरी चुकीचं करणं,
दळवी साहेब, आम्ही तो व्हिडिओ मगासपासून दाखवतोय. त्या व्हिडिओमध्ये आधी एक व्यक्ती पैशांच्या गड्ड्यांसह दिसते आणि त्याच्यानंतर
ती व्यक्ती दाखवा ना, मग ती व्यक्ती दाखवा ना आणि त्यालाच प्रश्न विचारा. हा साधा सवाल आहे माझा.
त्यांनाही आम्ही प्रश्न विचारले, त्यांनी असं सांगितलंय की आम्ही रितसर तक्रार करू आणि आता पोलिसांचं काम आहे तो व्यक्ती कोण आहे हे शोधून काढणं.
माझंही चॅलेंज आहे उलट, तो व्यक्ती कोण हा लोकांसमोर आला पाहिजे असं अंबादासनं माझं उलट चॅलेंज आहे.
अच्छा, एक प्रश्न आणखी असा आहे की हा पूर्ण जो व्हिडिओ आहे तो एका व्हिडिओ कॉलचं रेकॉर्डिंग आहे आणि त्या व्हिडिओ कॉलमध्ये तुम्ही एका व्यक्तीसोबत बातचीत करताय हे दिसतंय. कोण आहे ती व्यक्ती?
ती बातचीत दाखवा ना तुम्ही, ती बातचीत काय ते लोकांना कळलं पाहिजे ना. नुसता फोटो दाखवून एखाद्याला ब्लॅकमेल करणं, बदनाम करणं हे काय ठीक नाही आहे. त्यांची काय जी काय माहिती असेल ती अधिकृत पटलावर ठेवावी, त्यांनी सांगावं ना, त्याच्यात नवीन काय.
या सगळ्या संदर्भात आपण आपल्या पक्षश्रेष्ठींशी बोलणार आहात?
ते नक्की बोलेन, पण अंबादास दानवेला कोणी याच्यात घेत नाही आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही हे प्रकरण आता अजिबात गांभीर्यानं घेत नाही आहात?
काय संबंध ज्या प्रकरणाशी आमचा काय संबंध नसेल, उद्या फोटो नुसता दाखवून काय उपयोग आहे? तो कोण माणूस आहे, तो संवाद करतो माझे, त्यांचं असं म्हणणं आहे, तो संवाद तरी दाखवा, Maharashtra ला कळेल.
महेंद्र दळवीजी, असं आहे की आता अधिवेशनात प्रश्न उपस्थित होतील, तुम्ही प्रश्नांची उत्तरं कशी देणार आहात, या प्रश्नांना कसे सामोरे जाणार आहात?
आपण सभागृहात बघाल, कोण प्रश्न विचारतील त्यांना उत्तर देण्याची माझी नक्की क्षमता आहे, तुम्ही काळजी करायची गरज नाही तुम्ही.
ठीक आहे, आभार आपले, आपण सविस्तर बातचीत केली, प्रतिक्रिया दिलीत या सगळ्या प्रकरणासंदर्भात त्यासाठी. तर या प्रकरणाशी, या व्हिडिओशी आपला काहीही संबंध नाही, आपल्याला ब्लॅकमेल करण्यासाठी अशा पद्धतीनं हा व्हिडिओ बनवला गेलाय असा आरोप आमदार महेंद्र दळवी यांनी केलेला आहे. या व्हिडिओमध्ये शेवटी महेंद्र दळवी यांचा चेहरा दिसतोय, पण हा व्हिडिओ बनवून घेतला गेलेला आहे, आपला या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. जर हे प्रकरण इतकं महत्त्वाचं असेल तर अंबादास दानवे यांनी व्हिडिओ कॉलमधला तो व्यक्ती कोण आहे, त्याच्याशी माझी काय बातचीत झाली आहे हे पटलावर आणावं असं आव्हान दिलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात काही वेळापूर्वी आम्ही भरत गोगावले, मंत्री भरत गोगावले यांच्याशी संपर्क साधला, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूया.
अंबादास दानवे थोडे सध्या खाली बसलेले आहेत, म्हणजे त्यांच्याकडे कुठलं हे नाही आहे, आमदार नाही किंवा विरोधी पक्ष नेते नाही किंवा काय नाही, त्याच्यामुळे कदाचित त्यांची ती शोध मोहीम चालू असेल. जी वस्तुस्थिती त्याला आम्ही सगळे सामोरं जाऊ, आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही, आम्ही सगळे मंडळी त्याला सामोरं जाऊ. जी काही वस्तुस्थिती ती पण आम्हाला कल्पना येणं गरजेचं आहे, त्याचा आम्ही विचारतो.
तर अंबादास दानवे यांनी हा कॅश बॉम्ब फोडलेला आहे आणि त्यामुळे आता अधिवेशनात मोठी खळबळ माजण्याची शक्यता आहे. आपण सगळ्या प्रतिक्रिया पाहिल्या. सगळ्यात पहिल्यांदा अंबादास दानवे यांनी सांगितलं की सत्ताधारी पक्षातला आमदार आहे आणि त्याच्याशी संबंधित हा व्हिडिओ आहे. दरम्यान हा आमदार कोण आहे आणि सदरील व्यक्ती कोण आहे जी पैशांच्या गड्ड्यांसोबत आहे त्या सगळ्याचा तपास पोलिसांनी करायचा आहे. आपण या सगळ्या संदर्भात तक्रार करणार आहोत पोलिसांकडे असं अंबादास दानवे म्हणाले. तर भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली आहे की यांनी अंबादास दानवे यांच्यावरती निशाणा साधलाय. विनाकारण बदनामी करण्यासाठी अशा पद्धतीनं व्हिडिओ समोर आणला गेल्याचं भरत गोगावले म्हणालेत आणि जी काही वस्तुस्थिती असेल त्याला आम्ही सत्ताधारी पक्ष सामोरे जाऊ अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. तर खुद्द महेंद्र दळवी यांच्याशी आम्ही संपर्क साधला, त्यावेळी त्यांनी देखील हाच आरोप केलाय की ब्लॅकमेल करण्यासाठी अंबादास दानवे यांनी सुपारी घेऊन हे आरोप केलेत असं महेंद्र दळवी यांचं म्हणणं आहे. आपला या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, आपला या व्हिडिओशी काहीही संबंध नाही असं म्हणत त्यांनी हात झटकलेले आहेत. जर अधिवेशनामध्ये सवाल उपस्थित केले गेले तर आम्ही आमच्या पद्धतीनं त्या प्रश्नांना उत्तरं देऊ असं देखील महेंद्र दळवी म्हणालेले आहेत. अर्थात अधिवेशनामध्ये याचे काय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. जर हे आरोप खरंच एवढे गंभीर असतील तर अंबादास दानवे यांनी तो लाल टी शर्ट मधला व्यक्ती कोण आहे आणि आमची काय बातचीत झाली हे देखील समोर आणावं. केवळ फोटो आणि व्हिडिओ दाखवून आरोप करू नयेत असं आव्हान देखील महेंद्र दळवी यांनी दिलेलं आहे. पण हा व्हिडिओ समोर आल्यानंतर आता अधिवेशनात त्याचे पडसाद उमटणार एवढं मात्र नक्की, कारण का पैशांच्या बऱ्याचशा गड्ड्या या व्हिडिओमध्ये दिसतात आणि व्हिडिओच्या शेवटी महेंद्र दळवी यांचा चेहरा देखील दिसतोय, त्यामुळे मोठी खळबळ माजण्याची शक्यता आहे. या सगळ्या संदर्भात पक्षश्रेष्ठींशी चर्चा करणार असल्याचं देखील महेंद्र दळवी यांनी सांगितलंय. पण आम्ही या प्रकरणाला आणि अंबादास दानवेंच्या या आरोपाला गांभीर्यानं घेत नाही असं उत्तर देखील महेंद्र दळवी यांनी ABP माझाशी बोलताना दिलेलं आहे. पैशांच्या गड्ड्यांचा हा आमदार काय करतायत असा सवाल अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्र्यांना विचारला. त्यांनी ट्वीट केलेला आहे, या सरकारकडे फक्त शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पैसे नाहीत, बाकी सगळं ओके आहे. मुख्यमंत्रीजी आणि उपमुख्यमंत्रीजी हे आमदार कोण आहेत आणि एवढ्या पैशांच्या गड्ड्यांसह ते नेमके काय करतायत असा सवाल अंबादास दानवे यांनी उपस्थित केला आहे. अधिवेशन सुरू आहे, आज अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि त्या काळामध्ये हा कॅश बॉम्ब फुटल्यामुळे त्याचे अधिवेशनात कसे पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान जर आपला या व्हिडिओशी काही संबंध आढळला तर आपण आपल्या आमदारकीचा राजीनामा देऊ असं देखील छातीठोकपणे महेंद्र दळवी ABP माझाशी बोलताना म्हणालेले आहेत. त्यामुळे आता या कॅश बॉम्बचा नेमका काय परिणाम होतो याकडे देखील सगळ्यांचं लक्ष असेल. व्हिडिओतला आमदार कोण असा दानवेंनी सवाल उपस्थित केलाय. तर या व्हिडिओच्या शेवटी महेंद्र दळवी यांचा चेहरा देखील दिसतोय, पण हा व्हिडिओ आपली बदनामी करण्यासाठी बनवलेला आहे असा दावा महेंद्र दळवी यांनी केलेला आहे. आणि जर आपला या व्हिडिओशी आणि व्हिडिओतल्या व्यक्तीशी काही संबंध आढळला तर आमदारकीचा राजीनामा देऊ असा दावा देखील त्यांनी केलेला आहे. आपल्याला बदनाम करण्यासाठी आणि ब्लॅकमेल करण्यासाठी अशा पद्धतीनं अंबादास दानवे यांनी सुपारी घेऊन हा व्हिडिओ समोर आणल्याचं महेंद्र दळवी म्हणालेले आहेत.
ऐन अधिवेशन काळामध्ये हा कॅश बॉम्ब अंबादास दानवे यांनी फोडलेला आहे. या सगळ्या प्रकरणाची आपण पोलिसांमध्ये तक्रार करणार आहोत. दरम्यान व्हिडिओतील व्यक्ती कोण आहे हे पोलीस शोधून काढतील असं देखील अंबादास दानवे म्हणालेले आहेत. तर जी काही वस्तुस्थिती आहे त्याला आम्ही सत्ताधारी सामोरे जाऊ अशी प्रतिक्रिया भरत गोगावले यांनी दिलेली आहे. तर आपला या प्रकरणाशी या व्हिडिओशी काहीही संबंध नाही. जर या व्हिडिओत या आरोपांमध्ये तथ्य असेल तर ती व्यक्ती कोण आहे आणि त्याच्याशी आपली काय बातचीत झाली हे देखील अंबादास दानवे यांनी समोर आणावं, पटलावर ठेवावं. जर या प्रकरणाशी आपला काही संबंध आढळला तर आपण आपल्या आमदारकीचा राजीनामा देऊ असा दावा महेंद्र दळवी यांनी केलेला आहे. आणि त्यामुळे आता या प्रकरणाचे नेमके काय पडसाद उमटतात आणि काय परिणाम होतात याकडे देखील सगळ्यांचं लक्ष असेल.
विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी काही व्हिडिओ समोर आणलेले आहेत. ते नेमके व्हिडिओ कुणाचे आहेत आणि त्यात काय आहे आपण जाणून घेणार आहोत. काय व्हिडिओ आहेत आणि हे कुणाचे आहेत?
<laughs> सत्ताधारी पक्षातले काही आमदार त्याच्यात दिसतात. हे मोठ्या मोठ्या नोटांचे पूर्ण ढेरच्या ढेर त्याच्यामध्ये आहेत त्यांच्याकडे. कोणाचे काय तपासलं पाहिजे. मागेही आल्या होत्या नोटाशा बाहेर, आता ह्याही नोटा मी देतो तुम्हाला,
कोणत्या सत्ताधारी तीन पक्ष आहेत?
ते तुम्ही शोधा. आता मी कसं सांगू, पोलिसांचं काम आहे ते शोधणं.
तुम्ही याची काही तक्रार करणार आहात?
करतो आता जरा, करतोय मी तक्रारी करतो मी.
बरं, पण त्यात काय कोण दिसतंय?
मला वाटतं ते शोधावं लागेल. आता मी काय कोणाचं नाव बोलत नाही, पण ते शोधू आपण. पोलिसांनी शोधलं पाहिजे की कोणाचं आहे ते नेमकं. माझ्याकडे आहे ते,
थोडं दाखवू शकाल? असे किती व्हिडिओ आहेत?
<laughs> खूप आहेत माझ्याकडे, खूप आहेत, भरपूर आहेत माझ्याकडे असे व्हिडिओ.
पण नेमके कोणाचे आहेत? सत्ताधारी तीन पक्ष आहेत, मी पुन्हा तुम्हाला विचारतोय.
हे पाहता पोलिसांनी शोधलं पाहिजे. आता मी काही कोणाचं नाव घेत नाही, पण पोलिसांनी शोधलं पाहिजे. हे सगळे असे क्लिअर क्लिअर आहेत.
निश्चित आपण पाहतोय की अंबादास दानवे यांनी काही व्हिडिओ बाहेर आणलेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की यामध्ये सत्ताधारी लोक आहेत आणि खूप सारे पैशांचे बंडल पाहायला मिळतात आणि त्याची रीतसर तक्रार देखील ते करणार आहेत. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP माझा, छत्रपती संभाजीनगर.
तर या बातमीच्या प्रत्येक अपडेटवरती आपलं लक्ष असेल. अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत रहा ABP माझा.